हाय, हॅलो, कसे आहात सगळे? Good morning. तर हा काल रात्रीचा अनुभव होता जो मला शेअर करायचा होता, पण खूप मोठा व्हिडिओ झाला असता म्हणून मी हा व्हिडिओ टाकलेला नाही. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी टाकणार आहे, कारण की चॅलेंजचा व्हिडिओ मला टाकायचा होता, पण हा जो याचा जो पूर्ण व्हिडिओ तो मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की टाकेन, त्यासाठी मला फॉलो करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज आहे माझ्या चॅलेंजचा 9वा दिवस आणि आज मी काय बनवणार आहे ते तुम्हाला दाखवते. तर आज मी बनवणार आहे ब्लाऊज. तर हे जे आहे ना, हे Katori blouse आहे. Katori blouse मी नाही घालत, आमची आई घालतात, म्हणजे माझ्या सासूबाई. तर त्यांच्यासाठी मी पहिल्यांदाच हे ब्लाऊज शिवत होते. तर असे मी कटआउट्स मी पहिले अस्तरवर ठेवले, मग ते कापून घेतले, मग ते अस्तर मी ब्लाऊज पीसवर ठेवलं आणि मग ते कटआउट्स मी कापून घेतले. आणि काहीच नाही, फक्त जोडून घ्यायचे जे कटआउट्स. फक्त एवढंच की जेव्हा तुम्ही अस्तर कापतात ना, तर ते अस्तर ठेवल्यानंतर जी ब्लाऊज पीस असते ते थोडं एक्स्ट्रा ठेवायचं, म्हणजे इकडे तिकडे अस्तर हललं शिवताना तरी पण आपल्याला एक्स्ट्रा पीस राहतो, म्हणजे कमी जास्त पडत नाही माप. तर अशा पद्धतीने फक्त व्यवस्थित शिवून घ्यायचं आणि उलटं करायचं, एका साईडनी थोडीशी जागा सोडून उलटं करायचं. म्हणजे कसं आपल्याकडे आता माझ्याकडे साधं मशीन आहे, त्याच्यामुळे मला ओव्हरलॉक करण्यासाठी नाही राहत, म्हणून मग मी पहिले पूर्ण शिवून घेते आणि उलटं करते, म्हणजे ओव्हरलॉकची गरज नाही पडत, धागे दोरे वगैरे निघत नाही, कारण की उलटं केलेलं असतं त्याच्यामुळे. हे बघू शकता तुम्ही, फिनिशिंग छान येते, म्हणजे आतूनही फिनिशिंग छान येते. तर अशा पद्धतीने व्यवस्थित सगळे जोडून घ्यायचे, उलटे करून घ्यायचे. आणि हे बघा, मी बघितलं एका साईडने थोडंसं सोडलेलं आहे जेणेकरून मला उलटं करता येईल, पण बाकीचे भाग येते असे फिनिशिंग छान येते आतल्या साईडने पण. मग अशा पद्धतीने मी हे सगळं करून घेतलेलं आहे. हे पूर्ण कटआउट्स व्यवस्थित कट करून टिपा मारायच्या. ज्यांना सिम्पल टीप जरी येत असेल ते पण हे ब्लाऊज शिवू शकता. कटआउट्स ऑनलाईन भेटतात, तुम्हाला लिंक पाहिजे असेल तर मला सांगा, कमेंट करा, मी तुम्हाला लिंकही पाठवून देईल. आणि बघू शकता तुम्ही, मी असं उलटं करून घेतलेलं आहे. उलटं केल्यानंतर अशी फिनिशिंग एका साईडनी राहू द्यायचं, काय होत नाही. एका एका साईडने 2-4 टिपा मारून घ्यायच्या आणि अशा पद्धतीने सगळे कटआउट्स वगैरे जोडायचे. आणि ह्या पट्ट्या असतात, सिम्पल जोडायचे प्रोसेस त्याची, काहीच अवघड नाही आहे. एका साईडने उलटे साईडने, एका साईडने सुलट्या साईडने जोडून घ्यायच्या आणि त्याला हुकं लावायचे. आणि हे कटआउट्स प्रॉपर मापाचे असतं, त्याच्यामुळे एकदम छान येतं, म्हणजे कट वगैरे कुठेच करायची गरज नाही पडत तुम्हाला. इतकं छान असं ब्लाऊज झालेलं आहे माझं शिवून. आणि हे आईचं ब्लाऊज होतं, त्याच्यावरनं मी फिटिंग करून घेतली. मी 36 साईजचं शिवलेलं आहे, जेणेकरून मी नवीन असल्यामुळे कटकूट टिपमध्ये वगैरे जास्त माझं मार्जिन जातं, त्याच्यामुळे मी 36 साईजचं शिवून घेतलं. आणि जे आईचं ब्लाऊज आहे त्याच्यावरनं मी अशा टिपा मारून घेतलेला, फिनिशिंग आणि फिटिंग करून घेतलेली. तर अशा पद्धतीने माझं ब्लाऊज तयार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला कमेंटमध्ये सांगा. आणि गौरीचा व्हिडिओ मी लवकरात लवकर टाकणार आहे, तर गौरीचा व्हिडिओ पण तुम्हाला पाहिजे असेल लवकर तर मला कमेंट करा. ओके, चला मिलते है कल. आणि जय गणपती बाप्पा मोरया.